मधुमेह से पाएं छुटकारा, हर तरह के नशा से मुक्ति, महिलाओं की समस्या एवं जोड़ों के दर्द से मुक्ति, इन सभी बीमारियों का हमारे पास है सटीक और हर्बल 100% इलाज।
इत्यादि दवा मंगाने और डिस्ट्रीब्यूटर के लिए संपर्क करें।
The Innovative Product of India. पता 127, 128, जयंतनगर, NIT garden के पास, मानेवाड़ा रोड, नागपूर 442227. संपर्क प्रणाली गाडगे, 9860280 151.
2021च्या सप्टेंबरमध्ये एक बातमी केली होती. आम्ही एक बातमी केली होती IB7 न्यूजला की जागे व्हा नाहीतर मरा पटापट, येणाऱ्या पिढ्यांचे भविष्य, शैक्षणिक भविष्य संपविले जात आहे, मागासवर्गीयांची फेलोशिप पूर्णतः बंद केली जात आहे, अशा प्रकारची बातमी IB7 news चॅनलने 2021च्या सप्टेंबरमध्ये प्रसारित केली होती आणि हजारो लोकांकडे ती बातमी गेली होती. अनेक फोन त्या बातमीमधून आले. त्या बातमी गेल्यानंतर जीवे मारण्याच्या धमक्या सुद्धा मिळाल्या, तर काही ठिकाणी अनेक लोकांनी आंदोलने केली. नमस्कार, मी उत्तम वानखडे, संपादक IB7 news. बातमी आहे परत मागासवर्गीयांसंदर्भातली, मागासवर्गीयांच्या शिक्षणासंदर्भातली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक समता स्थापन करण्यासाठी सामाजिक संविधानामध्ये अनेक तरतुदी केल्या. त्यापैकी एक तरतूद म्हणजे सामाजिक न्याय विभाग. आणि सामाजिक न्याय विभाग हा मागासवर्गीयांचा सर्वांगीण समतेसाठी या ठिकाणी प्रयत्नरत झालेला आहे. मात्र गेल्या काही वर्षात या मागासवर्गीय जो काय मागासवर्गीयांना समानतेचा न्याय देणारा सामाजिक न्याय विभागाला असे ग्रहण लागले की त्यामधून अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्गीयांच्या ज्या योजना आहेत त्या योजनांना लगाम लावण्याचं काम सुरू आहे. आता आलेल्या बातमीनुसार, परवा आलेल्या बातमीनुसार एक माहिती हाती आली आहे की अनुसूचित जातीच्या, अनुसूचित जमातीच्या आणि इतर मागासवर्गीयांच्या जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचे 55%वर परदेशामध्ये शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देण्यात येत होती. परदेशासाठी 55%, 10वी 12वी 55% मार्क असलेल्यांसाठी परदेशामध्ये शिक्षणासाठी पाठवण्यासाठी शिष्यवृत्ती दिल्या जात होती. मात्र त्यात आता बदल केला.
बदल का केला आहे, का बरं हे बदल करत आहेत? तो बदल 55 टक्क्यावरून 75 टक्क्यावर नेला आणि उत्पन्नाची मर्यादा सुद्धा लावून दिली, खर्चाची मर्यादा सुद्धा लावून दिली. 30 लाखापर्यंतचा खर्च दिला, PhDसाठी 40 लाखाचा दिला. 30 लाखाच्या वरचा खर्च जर झाला तर विद्यार्थ्यांना शिक्षण सोडून द्यावे लागेल. PhDसाठी 40 लाखाच्या वरचा खर्च होतो, जर 40 लाखापर्यंत हे देतील तर विद्यार्थ्यांना शिक्षण सोडून यावे लागेल. म्हणून मागासवर्गीयांसाठी परदेशी शिक्षण जे आहे ते कायमचं बंद करण्याचं हे षडयंत्र आहे. आणि आम्ही म्हटले होते या मागासवर्गीय पालकांना, जागे व्हा अन्यथा मरा पटापट, नाहीतर आपल्या येणाऱ्या पिढ्यांचे कबरे खोदून ठेवा स्वतःच्या हाताने, अशा प्रकारची बातमी केली होती. मात्र 3 वर्षात हा पालक अद्यापही जागृत झाला नाही. आणि पाहायला मिळते आहे शिष्यवृत्तीच्या संदर्भात परदेशामध्ये शिक्षणासाठी जे पाठवण्यात येत होते मागासवर्गीय, त्यांच्या शिक्षणावर हा लगाम आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर असेच आपण झोपेत राहाल तर येणाऱ्या काळामध्ये तुमचे पाल्य हे महाविद्यालयीन शिक्षण सुद्धा घेणार नाहीत, अशा प्रकारची परिस्थिती येणार आहे. या संदर्भात आम्ही हिंगोलीचे प्राध्यापक डॉक्टर शत्रुघ्न जाधव यांच्याशी संपर्क केला असता ते या विषयावर एक चांगल्या प्रकारे त्यांनी या संदर्भात आपलं स्टेटमेंट दिलं आहे आणि शासनाला त्यांनी एक चांगल्या प्रकारे इशारा दिला आहे आणि विनंती सुद्धा केली आहे की आपण काढलेले हे परिपत्रक मागे घ्या, नाहीतर जनतेच्या आक्रोशाला बळी पडावे लागेल. येत्या काळात विधानसभा निवडणुका आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या राज्यामध्ये जे काही खोलफिटिंगा होत आहेत, मन शिक्षणामध्ये तिसऱ्या वर्गापासून 12वी वर्गापर्यंतचे जे काही अभ्यासक्रम आहे बदलून त्यामध्ये मनाचे श्लोक, मनुस्मृती, भगवद्गीता इत्यादीचे जे काही प्रकरणं समोर येत आहेत, या संदर्भातही महाराष्ट्रामध्ये चांगलाच आक्रोश झाला आहे. आणि आता ह्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना परदेशामध्ये जे काही शिक्षण आहे त्यापासून वंचित ठेवण्याचा हा प्रकार आहे. पहा सविस्तर बातमी IB7 न्यूजवर. अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शासनाकडून देण्यात येणाऱ्या परदेशी शिष्यवृत्तीमध्ये समान धोरणाच्या नावाखाली जाचक अटी घातल्या आहेत. 10वी, 12वी आणि पदवीला 75% गुणांची अट घालतानाच शिक्षण शुल्काला 30 ते 40 लाखाची मर्यादा घालून दिली. त्यामुळे परदेशी शिक्षणाचे स्वप्न पाहणाऱ्यांचे पंख छाटले गेल्याचा आरोप होत आहे. यापूर्वी परदेशी शिष्यवृत्तीच्या लाभार्थीचा संपूर्ण खर्च हा शासनाकडून उचलला जात होता. यात शिक्षण शुल्क, विमान भाडे, मासिक निर्वाह भत्ता आदींचा समावेश होता. मात्र सरकारने बहुजन समाजातील विद्यार्थ्यांच्या विविध योजनांसाठी समान धोरण आखले. त्यामुळे आता पदवी आणि पदविका यातच समाविष्ट आहे. ऑक्सफर्ड, हार्वर्ड युनिव्हर्सिटी, MIT अशा प्रतिष्ठित विद्यापीठाचे शुल्क 65 ते 90 लाखाच्या घरात असल्याने शासनाकडून मिळणारी रक्कम ही अपुरी असल्याचा आरोप. परदेशी शिष्यवृत्तीचा लाभ घेणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना आधीच प्रवेश मिळाला असून वरील खर्च कसा भागवायचा याची चिंता विद्यार्थ्यांना लागली आहे. दुसरीकडे 8 लाखाची उत्पन्न मर्यादा असणारा विद्यार्थीच परदेशी शिक्षणासाठी पात्र राहणार असल्याने अशा उमेदवाराचे वार्षिक 50 लाखाचे शिक्षण शुल्क कुठून द्यावे हा गंभीर प्रश्न उपस्थित केला जात आहे. तसेच पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी शिष्यवृत्तीचा लाभ घेतल्यास पुढे PhDसाठी घेता येणार नाही असाही बदल करण्यात आला आहे. तसेच एका घरातून एकच लाभार्थी याचा लाभ घेऊ शकतो अशा प्रकारच्या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे. शिष्यवृत्तीसाठी अर्ज करणाऱ्या अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना यापूर्वी 50% तर ओबीसीसाठी 60%ची अट होती. मात्र आता ही अट काढून ती 75%ची अट टाकल्याने विद्यार्थी तणावात आहेत. अनुसूचित जाती जमातीचे आर्थिक नव्हे तर सामाजिक मागासलेपण दूर करण्यासाठी संवैधानिक आरक्षणाची तरतूद आहे. असे असताना सरकार 8 लाखाची उत्पन्न मर्यादा आणि 75% गुणांची अट घालून संविधानातील तरतुदींनाच बगल देत असल्याचं समोर येत आहे. The platform संघटनेचे खोब्रागडे यांनी सुद्धा न्यायालयात जाण्याचं, या संदर्भात न्यायालयात दाद मागणार असल्याचे सांगितले. तर स्टुडंट्स राईट असोसिएशनचे उमेश कोराम यांनी या संदर्भात हा शासनाचा डाव हाणून पाडण्याचे आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार असल्याचे म्हटले आहे. तर हे पहा, बघा, अशा प्रकारे मागासवर्गीयांच्या शैक्षणिक भविष्य या ठिकाणी धोक्यात आलेलं आहे. आता तरी पालकांनी जागे व्हायला पाहिजे.
जय भीम. तमाम आंबेडकरी विचाराच्या लोकांना, बहुजनवादी विचार आत्मसात केलेल्या लोकांना सप्रेम जय भीम. मित्र हो, आपला सगळ्यांना कल्पना आहे की doctor Babasaheb Ambedkar Research and Training Institute, Pune, अर्थात बार्टी, या बार्टीची विविध प्रकारची स्कीम्स महाराष्ट्रात चालू आहे.
पण गेल्या 2-3 दिवसांपूर्वी या महाराष्ट्र शासनानं एक परिपत्रक काढून परदेशी शिक्षण घेणाऱ्या अनुसूचित जातीच्या व इतर मुलांसाठी जी सोय होती त्यामध्ये एक प्रकारे गनिमी कावा केला आहे. पूर्वी ही अट सर्वांसाठी खुली होती. आता त्याला जे 100 विद्यापीठ आहेत जगातली नामांकित विद्यापीठे, त्याच्यासाठी कुठली बी अट नव्हती. परंतु महाराष्ट्र सरकारने त्यासाठी 8 लाखाची उत्पन्नाची अट टाकलेली आहे. एका कुटुंबातील किमान 2 विद्यार्थी परदेशी शिष्यवृत्तीचा लाभ घेत होते. आता मात्र एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला हा लाभ मिळणार अशी तरतूद महाराष्ट्र सरकारनं या नव्या परिपत्रकात केलेली आहे. पूर्वी निर्वाह भत्ता आणि बाकीचे जे शुल्क आहेत त्या विद्यार्थ्याच्या त्या विद्यापीठातील किंवा त्या इन्स्टिट्यूटमधील जी काही कोटेशनची रक्कम आहे ती भेटत होती. म्हणजे जगातल्या विद्यापीठामध्ये ज्या इन्स्टिट्यूटमध्ये आपली भारतातील मुलं शिकतील त्या सगळ्यांमध्ये विविध प्रकारच्या रकमेच्या शुल्काची तरतूद आहे. महाराष्ट्र शासनाने मात्र हे शुल्क एक निश्चित करून त्याला सीमारेषा केली. जनरल डिग्रीसाठी 30 लाख रुपये आणि PhDसाठी 40 लाख रुपये. म्हणजे 30 लाखाची रक्कम आणि 40 लाखाची रक्कम, ह्या दोन्ही रकमा काही विद्यार्थ्यांना ज्या इन्स्टिट्यूटची शुल्क आणि निर्वाह भत्त्याची रक्कम 30 लाखापेक्षा जास्त आहे, PhDवाल्यांसाठी 40 लाखापेक्षा जास्त आहे. त्यांच्यासाठी ही रक्कम अपुरी आहे. म्हणजे याचा अर्थ असा की अनुसूचित जातीच्या मुलांनी आपलं परदेशातील शिक्षण अर्धवट सोडावं किंवा त्या मुलांनी कुठं शिक्षणच घेऊ नये, त्याची हिंमतच करू नये आणि उत्पन्नाची 8 लाखाची अट केल्यामुळे काही विद्यार्थी याच्यापासून वंचित ठेवण्यासाठी ह्या 8 लाखाची मर्यादा केली आहे. बार्टीचा उद्देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचार, त्यांचे समतेचे विचार, त्यांच्या सामाजिक ममता समतेचा विचार समाजाच्या तळागाळापर्यंत जावा म्हणून बार्टी स्थापनेच्या पूर्वीचा हा उद्देश या परिपत्रकान्वये कुठंतरी बाधित झालेला आहे. शासनाच्या या चुकीच्या निर्णयाचं सर्व स्तरातून आणि सर्व समाज घटकातून याच्यावर भाष्य होणं आवश्यक आहे आणि तसं होतही आहे. पण मी महाराष्ट्र शासनाला एक विचारू इच्छितो की असे निर्णय घेण्याच्या पाठीमागे तुमचा हेतू हा पूर्वग्रसित दूषित आहे. या समाजातील मुलं शिकावी, त्यांनी उच्च प्रतीच्या जागतिक विद्यापीठांमध्ये पदव्या घ्याव्यात, त्याचा जो परिणाम आहे समाजामध्ये अभ्युदय करण्यासाठी फायदा व्हावा अशी या शासनाची अजिबात इच्छा नाही. मी या मार्फत शासनाला विनंती करतो की आपण हे काढलेलं परिपत्रक तात्काळ मागे घ्यावं आणि ज्या पूर्वीच्या पद्धतीनं ही स्कीम चालू होती तशीच ठेवावी आणि या समाजाच्या तरुणांसाठी उच्च शिक्षणाची प्रेरणा शासनाच्या पातळीवर सुद्धा आहे असे या समाजातल्या तरुण पिढीला, विद्यार्थ्यांना, समाजाला वाटावं यासाठी हे परिपत्रक मागं घेणे अत्यंत आवश्यक आहे. आजच्या लोकसत्तामध्ये या परिपत्रकाची बातमी आली. या संदर्भाने मी IB7चे संपादक आयुष्यमान उत्तम वानखडे यांच्याशीही चर्चा केली. ते सुद्धा म्हणतात की समाजात, सगळ्या पत्रकार वर्तुळात आणि विविध विविध स्तरावर या परिपत्रकाची निंदा होत आहे. म्हणून शासनाला माझी कळकळीची विनंती आहे. मी डॉक्टर शत्रुघ्न जाधव, अध्यक्ष, बौद्ध सांस्कृतिक मंडळ हिंगोली यांच्यातर्फे, आमच्या संचालक मंडळाच्यातर्फे आणि तमाम मागासवर्गीय प्राध्यापकांच्या वतीनं शासनाला विनंती करतो की आपण हे परिपत्रक कृपया मागे घ्यावं. धन्यवाद.